नाश्त्यामध्ये रोज रोज पोहे उपमा खाऊन कंटाळा आलाय. आज ज्वारीचे पीठ व रवा यापासून झटपट अगदी कमी वेळात होणारा पौष्टिक नाश्ता आपण बनवणार आहोत. तुम्ही हे असे मऊसूत व चवीला तितकेच भन्नाट लागणारे appam कसे बनवायचे ते पाहूयात. सर्वात आधी आप्पे बनवण्यासाठी एक वाटी रवा मी इथे घेतलाय, तो एका बाउलमध्ये काढून घेऊ. त्यानंतर एक वाटी ज्वारीचे पीठ मी घेतले आहे. भाकरीसाठी जे पीठ आपण वापरतो तेच पीठ घेतले तरी चालेल. आता यामध्ये एक चमचा मीठ आपल्याला घालायचे आहे. चार ते पाच हिरव्या मिरच्या बारीक करून घेतलेत त्याही यामध्ये घालूयात. त्यानंतर ज्या वाटीने पीठ घेतले आहे त्याच वाटीने अर्धी वाटी दही मी घेतले आहे आणि त्यानंतर एक वाटी पाणी आपल्याला घ्यायचे आहे. पाणी घातल्यानंतर चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकताय पीठ जास्त घट्ट पण नाही आहे आणि जास्त पातळ पण नाही, अशाच प्रकारे आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता हे पीठ दहा दहा मिनिटांसाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आता मी इथे एक कढई घेतली आहे व त्यामध्ये दोन चमचे तेल घातले आहे. तेल चांगले गरम झाल्यानंतर एक चमचा हिंग घालायचा आहे. हिंग थोडा परतून घेतल्यानंतर एक चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी थोडीशी तडतडली की मग कढीपत्ता व एक चमचा जिरे घालायचे आहे. दोन मिनिटे झाल्यानंतर दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक कट करून घेतलेत ते घालायचे आहे. कांदा थोडा लाल झाल्यानंतर तीन चमचे गाजर मी किसून घेतले आहे ते यामध्ये घालायचे आहे. तेही छान परतून घ्यायचे आहे. अशा प्रकारे जर तुम्ही appam बनवून बघाल तर चवीला अगदी भन्नाट असे होतात. तुम्ही नक्की करून बघा. त्यानंतर एक टोमॅटो बारीक मी कट करून घेतलाय तोही याच्यामध्ये घालून परतून घेऊ. हे मिश्रण सर्व मिश्रण भिजवलेल्या पिठामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत आणि नंतर आपल्याला यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. चांगले मिक्स करून घे घेतल्यानंतर याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. आता याला कोथिंबीर घालून आपण मिक्स करून घेऊयात. चटणी बनवणार आहोत तोपर्यंत एक मिनिटासाठी आपण याला झाकून बाजूला ठेवून देऊ. इथे मी एक मिक्सरचे भांडे घेतले आहे. यामध्ये आपल्याला पाव वाटी ओले खोबरे बारीक कट करून घेतले आहे. त्यानंतर सहा ते सात लसूण पाकळ्या, एक इंच आले तुकडा, चार ते पाच हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. आता हे सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आपण. त्यानंतर सफेद चण्याची डाळ घेतली आहे मी, दोन ते तीन चमचे ती यामध्ये घालायची आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे व एक चमचा मीठ यामध्ये घालायचा आहे. एक चमचा साखर घालायची आहे. दोन चमचे दही घेतले आहे ते सुद्धा यामध्ये घालायचे आहे. हे सर्व जिन्नस मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे आहेत. appam बनवण्यासाठी बारीक गॅसवर थोडे भांडे ठेवून द्यायचे आहे.
अप्पमचे भांडे गॅसवर ठेवून मग भिजवलेल्या पिठामध्ये इनो एक पॅकेट घालायचे आहे. अप्पमचे भांडे चांगले गरम झाले आहे. आता ब्रशच्या साहाय्याने सर्वत्र तेल लावून घ्यायचे आहे, म्हणजे आपले appam चिकटणार नाहीत. आता चमच्याच्या साहाय्याने हळूहळू आजूबाजूला न पसरता एक एक चमचा हे पीठ आपल्याला अप्पमच्या पात्रामध्ये घालायचे आहे. अप्पमचे पीठ सर्व पात्रामध्ये मी घालून घेतले आहे. आता दहा मिनिटांसाठी यावरती झाकण ठेवून द्यायचे आहे. गॅस आपल्याला मध्यम आचेवरतीच ठेवायचा आहे. दहा मिनिटांनंतर झाकण उघडून बघू. हे बघा, मी appam अगदी टम्म फुगलेले आहेत, अगदी व्यवस्थित भाजले देखील आहेत. आता यांना आपण हलक्या हाताने परतून घेऊ. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा याला कलर आला आहे. त्याबरोबरच अगदी टम्म असे फुगलेले आहेत आणि त्यानंतर पौष्टिक एक नंबर और झ आणि झटपट होणारे appam असे आहेत. तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. आता फोडणीसाठी आपण दोन चमचे तेल घेतले आहे, एक चमचा हिंग घातला आहे व एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे, कढीपत्ता व दोन सुक्या मिरच्या मी घातल्या आहे. बारीक केलेली चटणी मी एका बाउलमध्ये काढून घेतले. त्यामध्ये हे फोडणीचे साहित्य आपण घालून देऊ. अशा प्रकारे चटणी केल्यानंतर इतकी सुंदर अशी चटणी होते. तुम्ही एकदा नक्की करून बघा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.